आज सकाळी श्रीशा लवकर उठली होती. बघा तिचा खेळ चाललाय. पप्पांचा टॉवेल घेतला आणि बसली खेळत. अजून जांभळ्या देती. कशी हसती बघा. हसायचं तेवढं काम सारखं येतं. एक दात आलाय आपला, हसती एका दाताने. सकाळ सकाळ उठून बसती लवकर. परत मी टाकला होता तिच्या अंगावरती टावेला. बघा तिची गंमत आता. तिला निघतच नव्हता, लय काढत होती पण निघतच नव्हता. परत परत रडायला लागली, तोंड वाकडं करायला, टावेल निघ नाही म्हणून लागली रडायला डोक्यावर टाकलेला. बघा कशी रडती, काय वळती टावेलाला. हे बघा दिदा दिदी पडद्याच्या मागं लपली हा, तर दिदीला हुडकायला गेली पडद्याच्या मागं. मी शूट घेस्तपर्यंत तिथं पोचले, कॅमेरा चालू होस्तपर्यंत माझ्यापाशी होती आणि हे करत होती दिदीपर्यंत गेली पटपट पटपट थोडं सरकत सरकत दिदीला बाव करते. बघा आता ती किती उशीर अशी मस्त अशी खिडकीला धरून छान अशी खेळत असते. दिदीचं दोघीचं लपाछपी चाललेली. थोडं झूम केलं मी. समृद्धी धरून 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 अशा हाय का हळूहळू बघितलं का, धरून धरून उभा राहिली का नाही एकटीच मनानेच शिकली आता. पण तिला पडायची पण भीती वाटते, लटा लटा करते असं धरून. आता तिच्या चालायला शिकत असती आणि आता रांगल पण ती रांगायची पण ह्याला आली, रांगत असते दोन दिवसात ती. समृद्धी दोघी एकमेकीला बाव करते, ते काचतनं पलीकडे एक आणि अलीकडे एक. त्यांचा चाललाय खेळ आपला बहिणी बहिणींचा. समृद्धी लय माया करते तिची, लय काळजी घेते तिची. मी स्वयंपाक वगैरे करायला लागले तर तीच तिला खेळवत असते, घेत असते. रडायला लागली तर काय केलं खायला तर तिला पण चारणार, तपन पण खाणार. बहिणीची मायाच वेगळी असते, लय माया करते तिची. पण कोण म्हणलं का नाही तुमचं बाळ आम्हाला नेऊ का, तर अजिबात म्हणते आमचं बाळ नाहीच नाही. बोला येत नाही पण खुणून म्हणते आमचं बाळ अजिबात नाहीच नाही. लय हुशार आहे समृद्धी पण, लय माया करते श्रीशाची. श्रेयाची पण करते, पण श्रेया आहे गावाला. ध्यान झालं की मला म्हणते फोन करत जा, करते मी पण फोन. तर सांगा कसा वाटतोय आपला आजचा व्हिडिओ. आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक, कमेंट आणि शेअर पण करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.